नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट असं तोंडी लावण्यासाठी तयार होणारी दही मिरची रेसिपी येथे पाहणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी आणि कमी साहित्यात तयार होणारी अशी आहे, परंतु चवीला अगदी एकच नंबर लागते. याबरोबर तुम्ही दोन भाकरी सहज खाऊ शकता. इतकी चटपटीत आणि चमचमीत ही दही मिरची अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये तयार होते. तर रेसिपीसाठी येथे आपण ज्या मोठ्या मिरच्या आहेत, ज्या भज्यासाठी आपण वापरतो, त्या काढून घेतलेल्या आहेत, धुवून पुसून स्वच्छ करून याचे पुढचे देठ थोडेसे कट करून घेतले. त्यानंतर ज्या तिखट मिरच्या आहेत त्या पाचच्या प्रमाणात येथे घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण धुवून घेतल्या. आता एक चाकू घेऊन आपल्याला फक्त मिरचीला येथे उभी चीर मारून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने ज्या चमचमीत किंवा तिखट मिरच्या आहेत ते सुद्धा एक उभी चीर मारून घ्यायची. या पद्धतीने दोन्ही प्रकारच्या मिरच्या आपल्याला येथे कट करून घ्यायच्या आहेत. तर सर्व मिरच्या याच पद्धतीने येथे कट करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे दही. तर एक वाटीच्या प्रमाणात छान असं आंबट दही येथे काढून घेतलं. आता गॅसवर एक पॅन ठेवून त्यामध्ये दोन पळ्या तेल घालून घेतलं. अर्ध्या चमच्याच्या प्रमाणात येथे मोहरी घातली. मोहरी छान तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे घातले. जिरे छान फुलल्यानंतर अर्ध्या चमच्याच्या प्रमाणात हळद पावडर घालून घेतली. सर्व फोडणी छान अशी तयार झाल्यानंतर धुवून कट करून घेतलेल्या मिरच्या यामध्ये घालून घ्यायच्या आणि आपल्याला दोन मिनिटं छान अशा तेलामध्ये ह्या परतून घ्यायच्या. मिरची जितकी छान अशी परतली जाईल तितकीच तिचा स्वाद छान असा येतो. तर या पद्धतीने अगदी मंद गॅसवर आपल्याला दोन मिनिटांकरता ह्या मिरच्या छान अशा परतून घ्यायच्या आहेत. अजिबात ठसका वगैरे उडत नाही, तर व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या. त्यानंतर यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. तर येथे मी अर्ध्या चमच्याच्या प्रमाणात मीठ घालून घेतलं आणि सर्व मिरच्या डाग पडेपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने आपल्या मिरचीला हळूहळू छान असे डाग पडायला सुरुवात झालेली आहे. सर्व छान अशी परतल्यानंतरच यामध्ये आपल्याला दही घालून घ्यायचं. आता मोठी मिरची थोडीशी जाड असल्यामुळं तिला परतायला थोडासा टाइम जातो. तर या पद्धतीने आपल्याला एका बाजूवरून दुसऱ्या बाजूवर मिरचीला पलटी मारून घ्यायची आणि व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. अगदी दोन मिनिटांमध्ये छान अशी ही सर्व मिरची परतली जाते. आता सगळ्या मिरच्या व्यवस्थित अशा परतल्या गेल्यानंतर यामध्ये आपण घेतलेलं एक वाटी दही आपल्याला येथे घालून घ्यायचं आणि या दह्यामध्ये आपल्याला दोन मिनिटांकरता सर्व मिरची छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर या पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
दही घातल्यानंतर सुद्धा येथे आपल्याला गॅस मंदच ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरच आपल्याला ही मिरची शिजवून घ्यायची आहे. मधून अधून हिला पलटी मारून घ्यायची आणि छान अशी उकळी आल्यानंतर आता आपल्याला यावर झाकण ठेवून अर्धा ते एक मिनिटाकरता छान अशी वाफेवर करून घ्यायची आहे. म्हणजे खाताना अजिबात कच्ची लागत नाही. तर या पद्धतीने एक मिनिटाकरता आपण ही व्यवस्थित अशी शिजवून घेतली. दही छान आटलं गेलं आहे. तर येथे आपल्याला एक पलटी मारून घ्यायची आणि पुन्हा यावर झाकण ठेवून गॅस बंद करून वाफेवर दोन मिनिटं ही मिरची रेसिपी छान अशी होऊ द्यायची आहे. तोंडी लावण्यासाठी झटपट आणि चटपटीत असं तयार करायचं असेल तर ही रेसिपी नक्की करून पहा. भाकरी चपातीबरोबर, खिचडीबरोबर, वरण भाताबरोबर ही तुम्ही तोंडी लावू शकता. दोन ते चार दिवस छान अशी टिकते, जशी मुरते तशी ही छानच लागते. तर नक्की करून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.